तर धनराजजी, तुमचा कुत्रा दिसताय का? धनराज का नाही आज तीन दिवसापासून दिसत करायचं आहे तर गावात कुत्र्याचे भुंकण्याचे वेळ कुठं झालं? खाद्य जर भेटलं नाही तर तू काय करत? आता जिथं मोठ्या प्रमाणात झुडपं असेल, हे सर्व कारण त्या ठिकाणी बिबट्याला आकर्षित करण्याचं राहतं. काय विषय ते आपण काय करणार आहोत, कारण की तुमच्या टीम मध्ये पाच ते सहा सदस्य राहणार आहे. शिकणार आहे की आपण जर पाच लोक त्यांच्याकडे आलाय, दुसरा विषय कोणाला आलाय?
बिबट गावात गोठ्यात घुसलेला आढळला.
इकडचा इकडे पडते, तो जिप्सीला सेल्फ मारत.
आपण घटनास्थळी पण जाऊन पाहू.
बर, घटनास्थळाची पाहणी सेकंड पॉइंट.
पाणी तो म्हातारा झाल्यामुळे तो मरण पावला असं आमच्या लक्षात.
बर, लक्ष तुमच्या निदर्शनात आलं. तुम्ही नियंत्रण करायचं तर काही साहित्याची गरज पडणार?
हे पी आर टी टीम आता जंगला जंगल ज्या परिसर बफरच्या बाजूला असल्यामुळे तिथे टीम म्हणजे हे निर्माण केलेली आहेत. कारण आमच्याकडे ह्या अशा व मानव वन्यजीव संघर्ष चालू असल्यामुळे ह्या गावागावात टीम, गावाशेजारच्या म्हणजे टीम निर्माण केलेल्या आहेत. आणि ह्या टीमचं कार्य, जशी एखादी उचित घटना घडली, गावामध्ये बिबट आला, विहिरीमध्ये बिबट पडलं, गावात अस्वल आले किंवा म्हणजे मनुष्यहानी झाली, अशा कार्यामध्ये हे पी आर टीचं कार्य राहणार आहे. सर, सर्वप्रथम त्या जागेवर जाऊन पाहणे, घटनास्थळी तिथली परिस्थिती जाणून घेणे, तिथं नाही लोक जर जमा झाली तर नियंत्रण ठेवणे आणि वन विभागाला माहिती देणे, वन विभागाला मदत करणे, अशा हे टीमचे कार्य राहणार आहे.
का बरं म्हणजे जे गार्ड लोक राहतात ते आमच्या म्हणजे तीन चार किलोमीटरपर्यंत राहते. जर जंगलात कोणची काही जे घटना झाली तर ते पहिल्यांदा गावकऱ्याला माहीत होतात. त्याच्यामुळे आम्ही पहिल्यांदा जाऊ, म्हणजे आम्हाला माहिती होईल. आम्ही तिथं गेल्यानंतर प्रत्यक्षात पाहणी केल्यानंतर आम्ही फॉरेस्टवाल्याला कळवू. ते येईपर्यंत समजा जर एखादी कोणची घटना जर झाली तर गावकऱ्याला आम्ही तिथं स्पॉटवर नाही का रोखण्याचा प्रयत्न करू. किंवा जनावर आहे एखादी साईडला बसून आहे, मारलेलं आहे, न लोकं तिथं जर गर्दी करत असेल तर त्यांना रोखण्याचा आम्ही प्रयत्न करू.
जंगलाचा जिल्हा आहे तसाच वाघांचा जिल्हासुद्धा आहे. या वाघांसोबतच chandrapur जिल्ह्यामध्ये मानव वन्यजीव संघर्षामध्ये सुद्धा भर पडत आहे आणि हा संघर्ष निवारण्याचं मोठं चॅलेंज आज वन विभागासमोर आहे. आज आपण बघतो की प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक वन विभागाअंतर्गत हा संघर्ष मोठ्या प्रमाणात वाढून राहिलेला आहे आणि कुठलीही घटना झाली वन विभागाशी रिलेटेड, त्याच्यामध्ये वन्य प्राण्यांचं काही मृत्यू झालेला असेल, त्यांची शिकार झालेली असेल किंवा वन्य प्राण्यांकडून वा वाघाकडून बिबट्याकडून मनुष्यहानी झाली असेल, अशा सर्व ठिकाणी वन विभागाला त्वरित रिस्पॉन्स देणं गरजेचं राहते. परंतु घटनेचं ठिकाण आणि हेडक्वार्टर, त्या ठिकाणावरून येणारी कुमक यामध्ये बराच वेळ जातो आणि अशी ह्या लागणारा जो अवधी आहे याच्यामध्ये सामान्य जे गावकरी असतात त्या ठिकाणचा आक्रोश हा वाढत असतो. अशा अवस्थेमध्ये हा आक्रोश कमी करावा, हा रिस्पॉन्स टाईम कमी करावा म्हणून एक उपाय समोर आलेला आहे, तो म्हणजे स्थानिक गावातील युवकांचा एक समूह ज्याला P R T primary response team म्हणतो, असं पी आर टीचं गठन ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रातील गावांचं करण्यात आलेलं आहे. यामध्ये एखाद्या वेळेस ज्याही काही घटना घडल्या त्या घटनेच्या ठिकाणी हे युवक पोहोचतात, त्या ठिकाणी प्रायमरी जो काही रिस्पॉन्स करायचा असेल, जो प्रतिसाद द्यायचा असेल त्या ठिकाणी हे युवक जाऊन हे काम करतात. आणि काय करायला पाहिजे या युवकांनी याचंच प्रशिक्षण हे दोन दिवसीय प्रशिक्षण या ठिकाणी सुरू आहे. या माध्यमाने पी आर टी म्हणजे काय, पी आर टीचं महत्त्व, पी आर टीचं कार्य, पी आर टी सदस्यांची काय जबाबदारी असेल, मानव वन्यजीव संघर्ष म्हणजे काय आहे, मानव वन्यजीव संघर्ष कसा वाढतो, त्याची कारणे काय, त्याच्यावर काय उपाययोजना करता येते, असं सर्वच एकंदरीत मानव वन्यजीव संघर्षाच्या दृष्टीनं जे बेसिक गोष्टी आहे त्यांचं नॉलेज त्यांना देण्याचा इथं प्रयत्न सुरू होत आहे. प्रॅक्टिकली आपण कसं तो विषय हाताळावा, ती घटना कशी हाताळावी, पुढची टीम येईपर्यंत, वन विभागाचे कर्मचारी अधिकारी येईपर्यंत याचं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं.
ताडोबा बफर क्षेत्रात सुमारे ब्याण्णव गाव आहे आणि ब्याण्णव गावामध्ये साधारण एक लाख लोकसंख्या आहे आणि ह्या गावांमध्ये मानव वन्यजीव संघर्ष नेहमी होत राहतात आणि त्या बा ब्याण्णव गावापैकी जे अतिसंवेदनशील म्हणून जो आपण आयडेंटिफाय केलेला आहे असं बत्तीस गावात आपण प्रायमरी रेस्पॉन्स टीम निर्मिती केलेला आहे आणि हा पर्यट प्रायमरी रेस्पॉन्स टीमचं ट्रेनिंग आता आपला कॅम्प साईट अगरझरीमध्ये चालू आहे. हा ट्रेनिंग आपण बंडू धोत्रेजी जो इकोप्रोचा अध्यक्ष आहे त्यांच्यामार्फत आपण चालू केलेला आहे. ह्याचा उद्देश असा आहे की जेव्हा गावात काही मानव वन्यजीव संघर्ष घडतात त्यावेळी आपले गाव म्हणजे शासकीय कर्मचारी त्या गावात पोहोचेपर्यंत हे लोक ते सिच्युएशन हाताळावे आणि लोकांना त्या ॲनिमलपासून दूर ठेवावे आणि लोकांना थोडंसं एज्युकेट करावे, हे सर्व आपला उद्देश आहे. तर ह्याच्यामुळे आपला जो मानव संघर्षाची जो तीव्रता आहे ते आपल्याला कमी करता येईल.